जनतेचा कल शिवसेनेच्या बाजूने दिसत असून सेनेला अधिक बळकट करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातून जास्तीत जास्त सैनिक जोडण्याचं काम उमरखेड व महागाव तालुक्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते करतायत. त्यामुळे सेनेचे ध्येय धोरण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसैनिकांनी प्रयत्न करण्यात राहण्याचं आवाहन सेनेचे सहसंपर्क प्रमुख तथा माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांनी केलंय. आगामी काळात होत असलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सेनेकडून जास्तीत जास्त कार्यकर्ते जोडण्याचं काम युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. सर्वसामान्य जनता व शेतकरी, होतकरू, कष्टकरी यासाठी सेना पाठीशी उभी राहत आहे. त्यामुळे सप्ताहातील एक दिवस सेनेचे कार्यकर्ते गावात जाऊन कार्यकर्ते जोडण्याचं काम करणार आहेत. शिवसेना भगवा झेंडा उमरखेड विधानसभेवर फडकविण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भाजप सरकार राज्यात बसलेलं आहे, ते शेतकऱ्यांच्या हिताचं नाही. जिल्ह्यातील शेतकरी सेनेची सत्ता यावी म्हणून आस लावून बसलीये. त्या अनुषंगानं शिवसैनिक कामाला लागलेत. घर तिथं शिवसैनिक, गावागावात शिवसैनिक, प्रत्येक गावात शाखा स्थापन करणं हे आमचं ध्येय आहे. महसूल मंत्री संजय राठोड, खासदार भावनाताई गवळी यांनी कामाला लागावं असे आदेश दिलेत. त्यानुसार आम्ही सेनेचे पक्ष संघटन वाढविण्यासाठी कार्य करत असल्याचं सांगितलंय. कोठारी, बिजोरा, राजुरा, बेलदरी, नांदगव्हाण या गावात जाऊन सेनेचे कार्य वाढविण्यासाठी आवाहन केलंय. यावेळी डॉक्टर विश्वनाथ विनकरे, रामराव पाटील, नगराध्यक्ष सुनील नरवाडे, तालुका प्रमुख समाधान ठाकरे, सुदाम खंदारे, बांधकाम सभापती राजू राठोड, सतीश नरवाडे, अशोक तुमवार, संदीप खराटे, पंचायत समिती सदस्य रामचंद्र तंबाखेंसह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.
मी प्रकाश पाटील देवसरकर, सहसंपर्क प्रमुख शिवसेना आणि माजी आमदार, गेल्या एक महिन्यापासून या उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची संघटनात्मक बांधणी करून शिवसेनेचा भगवा झेंडा उमरखेड विधानसभेवर फडकवण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे. आज माझ्यासोबत महागाव तालुक्याचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी नगर परिषद परिवर्तन पॅनलच्या नावाखाली अपक्ष निवडून आणले असे रामराव पाटील, या तालुक्याचे तालुका प्रमुख समाधानजी ठाकरे आणि नुकतेच शिवसेनेमध्ये आलेले डॉक्टर विश्वनाथ विनकरे अस्थिरोग तज्ज्ञ, तसेच सुदाम भाऊ खंदारे आणि इतर पदाधिकारी मंडळी आज आम्ही महागाव तालुक्याच्या दौऱ्यामध्ये आहोत. आमचा हेतू हा आहे, हे जे भाजपचं गव्हर्नमेंट या ठिकाणी राज्यामध्ये बसलेलं आहे हे वास्तविक पाहता शेतकऱ्याच्या हिताचं नाही.
आणि शिवसेनेच्या बाबतीमध्ये राज्यातला शेतकरी, आमच्या जिल्ह्यातला शेतकरी फार मोठ्या आशेनं बघतोय की शिवसेनेची सत्ता आली पाहिजे, महाराष्ट्रात आली पाहिजे, उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आली पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही तमाम शिवसैनिक आणि पदाधिकारी.
प्रतिनिधी Faraz Khan Pathan, NTV news Marathi, Mahagaon, Yavatmal.